तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम नेटवर्क या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सुरू करूया आजच्या स्टोरीला. तर नवऱ्याला चांगली बायको भेटली तर त्या दोघांचं आयुष्य चांगलं जातं, पण बायको नखरेवाली भेटली तर आयुष्याचा शेवट हा अतिशय भयंकर स्वरूपाचा होतो. आपल्या पाठीमागे आपली बायको काय करते हे जेव्हा नवऱ्याच्या कानावर पडतं त्यावेळी तो अचानक घरी येतो. पाठीमागील घरच्या दरवाजाने तो आतमध्ये प्रवेश करतो. तेव्हा त्याची बायको आणि 5 पुरुष बेडरूममध्ये जे काही करत असतात ते बघून नवऱ्याचं डोकं सणकतं आणि जे काही घडतं त्यामुळे एका क्षणातच तिघांचं आयुष्य बर्बाद होतं. घटना कुठली आहे आणि कशी घडली ते आपण या स्टोरीमध्ये जाणून घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. राजस्थान राज्यातील धाकखेडी येथे बुधवारी रात्री अतिशय जोराचे भांडण झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांना मिळाली होती. त्यांना माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी घटनास्थळाचा आढावा घेतला. तेव्हा घरात एक महिला साधारण 30 वर्षाची असेल आणि तरुण तो एक 20 वर्षाचा आढळून आला होता. दोघेही रक्ताच्या थरोळ्यात पडले होते. शेजारील लोकांना जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्या तरुणाचं नाव गौरव हाडा तर महिलेचं नाव राधिका असल्याचं समोर आलं. आता पोलिसांनी उपस्थित लोकांना घटनेबद्दल विचारणा केली तेव्हा राधिकाबद्दल कोणाचंही मत चांगले आले नाही. त्यामुळे पोलीस दोघांचे मृतदेह रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवले आणि हे प्रकरण कशामुळे घडलं असावं याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. शोध घेत असताना एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे धाकखेडी गावामध्ये राहणाऱ्या राधिका ही तिचा पती मनोहर याच्याबरोबर राहते. गेल्या काही वर्षांपासून दोघांचे लग्न झाले होते. मनोहर हा जे काम मिळेल ते काम करून घर चालवायचा प्रयत्न करत होता, तर राधिका ही गृहिणी होती. दोघांचा संसार अतिशय आनंदात चालू होता. त्याच काळात राधिका ही जेव्हा मार्केटमध्ये जाऊ लागली त्यावेळी तिची ओळख गौरव नावाच्या तरुणासोबत झाली होती. गौरव हा राधिकापेक्षा 10 वर्षांनी जरी लहान असला तरी दोघे एकमेकांना आवडायला लागले होते. गौरव कोटा इथे राहणार होता. जेव्हा राधिकाला त्याने पाहिले तेव्हा तिच्या शरीरावर तो आकर्षित झाला होता. अतिशय सुंदर दिसणारी राधिका हिला देखील गौरव आता आवडू लागला होता. त्यामुळे दोघांनी एकमेकांना संपर्क करणे सुरू केले आणि त्यानंतर दोघांचे भेटण्याचे ठिकाण म्हणजेच मार्केट झाले. इकडे जे काम करायला भेटेल ते काम करून मनोहर हा संसाराला काही कमी पडू देत नव्हता. तर राधिका ही नवऱ्याच्या पाठीमागे अशा प्रकारच्या प्रेमाच्या दिशेने वाटचाल करत होती. जेव्हा राधिका मार्केटमध्ये जायला निघायची त्यावेळी ती गौरव याला फोन करून बोलवून घ्यायची. त्यानंतर दोघांचे हॉटेलमध्ये जेवण करणे, गप्पा मारणे हे सगळं सुरू झालं होतं. दोघांच्या प्रेमाला तर आता बहर आला होता. पण जेव्हा प्रेम अतिशय बहरात येते त्यावेळी वेगळ्या दिशेने वळण घ्यायला सुरू करते. अगदी त्याच पद्धतीने राधिका आणि गौरव यांचे झालं होतं. दोघेही एका वयाचे नसले तरी दोघांना एक आकर्षण झालं होतं. त्यामुळे दोघांनी हॉटेलमध्ये आपल्या इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली होती. राधिकाला फक्त गौरवचा साथ पाहिजे होता, तर गौरव याला विवाहित महिला भेटली होती. त्यामुळे वयात येण्या अगोदरच त्यांनी शरीर संबंधालाही सुरुवात केली होती. राधिकाच्याही ज्या काही इच्छा होत्या त्या गौरव पूर्ण करायचा. त्यामुळे दोघांनी एकमेकांना सोडायचं नाही असा विचार सुरू केला होता. जेव्हा राधिका आणि गौरव हे बाहेर भेटायचे ठीक होते, पण आता राधिकाची गौरव याला इतकी चटक लागली होती की तो आता राधिकाला एक क्षणाला पण डोळ्यासमोरून बाजूला राहायला तयार नव्हता.
राधिका ही आपल्यासमोरच असावी असं नेहमी त्याला वाटू लागलं होतं. त्यामुळे गौरव हा आता राधिकाच्या घरी देखील येऊ जाऊ लागला होता. जेव्हा मनोहर हा सकाळी कामावर जाऊ लागला तेव्हा गौरव हा राधिकाच्या घरी पोहोचायचा. राधिकाच्या घरी अनोळखी तरुण येत असल्याचं पाहून शेजारील लोक तिला विचारणा करू लागले. तेव्हा काहीतरी कारण सांगून राधिका सामावून घेऊ लागली होती. शेजारील लोकांना गौरव याच्यावर थोडा संशय येऊ लागला होता. त्यामुळे त्यांनी मनोहर याच्या कानावर ही गोष्ट घातली होती. तेव्हा मनोहर याला देखील विश्वास बसला नव्हता. काही दिवस गेल्यानंतर मनोहर याने राधिका आणि गौरव यांना मार्केटमध्ये एकत्र पाहिले. मनोहर हा राधिकाजवळ गेला. त्यावेळी सुद्धा राधिकाने ओळखीचा आहे असं सांगून वेळ मारून घेतली होती. आता हे सर्व काही चालू असताना गौरव मात्र राधिकाबरोबर आनंद घेत होता. मात्र त्याचे मित्र जेव्हा त्याला काही विचारायचे तेव्हा तो काहीच सांगत नव्हता. पण जेव्हा मित्रांनी देखील गौरवच्या प्रेम प्रकरणात राधिकाला पाहण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा गौरव याने राधिकाला मार्केटमध्ये बोलवून घेतले. एका हॉटेलमध्ये ते दोघेही थांबले होते आणि त्यावेळी गौरव याचे मित्र त्या ठिकाणी पोहोचले. मित्र आल्यानंतर गौरव याने राधिकाची ओळख त्यांच्याबरोबर करून दिली होती आणि राधिका ही लग्न झालेली महिला होती. त्यामुळे तिला असा प्रश्न पडला होता की गौरव तिची ओळख का करून देत आहे? जे काही चालू होतं ते सर्वांना अंधारात ठेवून करायचं होतं असं काहीसा विचार राधिकाचा होता. त्यामुळे ती गौरव याच्यावर नाराज झाली होती. पण ही नाराजी काही दिवसच राहिली होती. गौरव याने राधिकाला हे जे मित्र आहेत हे आपल्याला कधीही मदत करू शकतात, त्यामुळे त्यांची ओळख करून दिल्याचं सांगितलं. आता गौरव हा राधिकाबरोबर आनंदात होता आणि आता त्यांचे मित्र त्यांना सर्व काही माहिती झालं होतं. त्यामुळे मित्रांना देखील आता टोमणे मारायला सुरुवात केली होती. राधिका आता जेव्हा पण मार्केटमध्ये जाईल तेव्हा गौरवचे मित्र तिला भेटायचे. त्यावेळी त्यांची ओळख वाढू लागली होती. मनोहर हा राधिकाच्या प्रत्येक दिवसाच्या वागण्यात होत असलेला बदल लक्षात घेत होता. त्याच्याही मनात संशयाने जागा घेतली होती. ज्या पद्धतीने शेजारचे लोक सांगत होते त्यावरून हे खरे असावे असा काहीसा संशय मनोहरच्या डोक्यामध्ये आला होता. काही दिवसानंतर मनोहर हा राधिकाला म्हणाला, तुझे काही जरी बाहेर चालू असल्याचं मला कानावर पडलं आहे, ते तुला बंद करावं लागेल. तरुणाला घरी का बोलून घेते इथपर्यंत विषय पोहोचला होता. तरी देखील राधिकाला काहीच फरक पडत नव्हता. ती तिच्या आयुष्यात आनंदी होती. मनोहर त्याच्याबरोबर राहून तिला कंटाळा आलेला दिसत होता. तिला सुद्धा कधी एकदा गौरवसोबत राहील असं वाटत होतं. पण गौरव याचे शिक्षण चालू होते. तो फक्त राधिकाच्या शरीराशी खेळत होता हे राधिकाच्या लक्षात येत नव्हतं. तिला वाटत होतं की आज न उद्या गौरवसोबत राहील. प्रेमाच्या रिंगणात राधिका अडकली होती. एक दिवस राधिकाला गौरव याने मित्र पार्टी मागत असल्याचं सांगितलं. त्यावेळी राधिका हिने पार्टी तर हॉटेलमध्ये करावी लागेल, मला कसं शक्य होईल अशा प्रकारे जेव्हा राधिका बोलत होती त्यावेळी गौरव याने यातून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे असं सांगितलं. त्यानंतर राधिकाने 2 दिवसात काहीतरी मार्ग काढून सांगते असे गौरव याला म्हणाले. त्यावेळेस मनोहर हा काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार असल्याचं तिला कळालं. त्यावेळी राधिका याने गौरव याला आपण घरीच पार्टी करू असं सांगितलं. तुझ्या मित्रांना देखील घरी बोलून घे, कारण मनोहर हा 2 दिवस गावाला जाणार आहे, त्यामुळे हॉटेलमध्ये जो काही खर्च होणार आहे त्याच्यापेक्षा घरी खर्च कमी होईल असे राधिका गौरवला याला म्हणाली.
आणि त्यानंतर गौरव याने त्यांच्या मित्रांना देखील राधिकाच्या घरी पार्टी करण्याचे निमंत्रण दिलं. बुधवारचा तो दिवस होता. मनोहर हा बाहेर गावाला जायचे म्हणून घरातून बाहेर पडला होता. संध्याकाळची वेळ झाली होती आणि ठरल्याप्रमाणे राधिकाने गौरव याला मित्रांसोबत घरी बोलवले. त्यावेळी गौरव याने मित्रांसोबत घेतले आणि संध्याकाळच्या सुमारास राधिकाच्या घरी पोहोचला. आता जेवढे काही पार्टीला साहित्य लागणार होतं तेवढे त्यांनी सोबत आणलं होतं आणि राधिकाच्या घरी पोहोचल्यानंतर 5 जण मित्र आणि राधिका बेडरूममध्ये पोहोचले होते. त्या ठिकाणी पार्टीचा आनंद चालू झाला होता. अतिशय उत्साहात असलेली पार्टीमध्ये अचानक विघ्न पडला. काही वेळातच परगावी गेलेला मनोहर हा घरी पोहोचला. घराचा दरवाजा न वाजवता तो पाठीमागील दरवाजाने आतमध्ये गेला. घरात प्रवेश केल्यानंतर बेडरूममध्ये राधिका आणि इतर 5 तरुण पार्टीचा आनंद घेत होते. समोरचं दृश्य पाहून मनोहर याचाच पारा चढला. मनोहर घरात आल्याचं पाहून राधिका ही देखील घाबरली होती. जे तरुण होते त्यांनी अर्धवट पार्टी सोडून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मनोहर याने किचन रूममध्ये जाऊन चाकू आणला आणि पहिल्यांदाच राधिकाच्या मानेवर वार केला. 5 तरुणांमध्ये गौरव हा राधिकाला वाचवण्यासाठी थांबला, पण त्याचाही शरीरावर मनोहर याने वार केले. तर इतर 4 लोक होते ते अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले होते. आता घरात गौरव आणि राधिकाचा मृतदेह रक्ताच्या थराळ्यात पडला होता आणि जो काही आरडाओरडा चालू होता ते पाहून शेजारचे लोक धावून मनोहरच्या घराकडे पोहोचले आणि त्यावेळी मनोहर हा सर्व कांड करून तिथून फरार झाला होता. सर्व काही प्रकार पाहून शेजाऱ्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीसही घटनास्थळी आले. सुरू असलेल्या राधिकाच्या प्रकरणावरून शेजाऱ्यांनी सर्व काही सांगितलं होतं. पोलिसांना देखील या प्रकरण कशामुळे झालं हे कळालं होतं आणि त्यानुसार पोलिसांनी दोघांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले होते. सध्या पोलीस मनोहर याचा शोध घेत आहेत. पतीच्या पाठीमागे अशा प्रकारे राधिकाचं प्रेम प्रकरण चालू होते. पतीला धोका देऊन आपण काय करतो याचं भान तिला राहू शकले नाही. त्यामुळे अशा प्रकारे तिच्याबरोबर गौरव याला देखील आपले प्राण गमवावे लागले. आता पुढील तपास पोलीस करत आहेत. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच गोष्टी आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश राहा. धन्यवाद.